यारवळीच ठोकतो का नाही बघा मला मारची ना तू संतोष भाई दिसती म्हणूनच तुझा नंबर होता मारायला हो ना माझा त्याच्यानंतर माझाच नंबर होता ना तू म्हणला ना तुझाच नंबर होता माझा नव्हता माझा होता ना तुझ्या हाताने होता का कुणाला सुपारी दिली काय माहिती पण माझाच नंबर होता ना माझ्या हाताने सुपारी दिलेली ठीक आहे उद्या कुठे भेटायचं मला मारायला येतो हा मी येतो तुछ कुठे तू ये परळीमध्ये चल परळीत येतो हा तू करायला आधी म्हणला बीड तालुक्यात परळी मध्ये नाव सांग मी परळीत येतो कार्यालय कार्यालय माहित नाही का तुला धनंजय मुंड्याचं येतो ना तिथं येऊ का कार्यालयात तिथं येतो एकटाय तू एकटा एकटाच येतो रे बाबा एकटाच येणार गाडीत दाऊद त्याला येतो येतो फक्त सकाळी फोन चालू ठेवलो येतो हो सकाळी पान चालू दारू पिऊन नको हे करू मी बारा वाजता फोन उचलतो म्हणजे का दारू तुझ्या बोलण्या तुझी भाषा वापरू आम्हाला दहा शिवाय तू पाटला देऊ नको फक्त तुला विनंती पाटला देऊ नको माझी हा दारांगी पाटलाला शिवाय देऊ नको तुम्हाला मुंडे करता तुम्ही धनंजय मुंडेला बदनाम करते त्याचा तुम्ही केला निषेध आम्ही काय म्हणलो का